राग माणसाचा शत्रू आहे. एकदा तथागत बुद्ध राजगृह येथील वेळुवनात उपदेशासाठी गेले. तेथे लोकांना सदाचरणाचा उपदेश करत ते काही दिवस थांबले. त्यांच्या उपदेशाने लोकांची जीवनशैली बदलली आणि अनेक लोक त्यांच्या समोर येऊन आपल्या शंकांचा निरसन करत होते. बुद्धांना ऐकून ते त्यांचे दुःख आणि समस्या विसरून जाण्याचे प्रयत्न करत होते. तशाच एका नगरात भारद्वाज गोत्रातील एक ब्राह्मण, त्याची पत्नी धनंजानी आणि तो एकत्र राहत होते. धनंजानीला बुद्धांबद्दल खूप श्रद्धा होती, पण तिचा पती, जो रागाने आंधळा झाला होता, नेहमीच बुद्धांना दोष देत फिरायचा. हे बुद्ध, तू काहीच नाही, तू त्यांच्याच तर ओळख कशाला, असं तो म्हणायचा. एक दिवस जेवण करत असताना धनंजानीने तिला आदर म्हणून बुद्धांना वंदन असो असे तीनदा म्हटले. ऐकून तो थरथर कापत रागाने ओरडला, तू पापी मूर्ख आहेस, त्या निर्बुद्ध व्यक्तीला वंदन करतेस. धनंजानी शांतपणे उत्तरली, बुद्धांच्या मनात सर्वांविषयी प्रेम आहे, ते श्रेष्ठच आहे, त्यांना दोष देणारा कुणीही नाही. यामुळे त्याच्या क्रोधात आणखी भर पडली. रागात तो बुद्धांकडे गेला. बुद्धांना आव्हान करत तो म्हणाला, तुम्ही ज्ञानी आहात, मला माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. बुद्ध शांतपणे म्हणाले, हो, नक्कीच, विचार करा. तो रागाने म्हणाला, कशाचा नाश केल्यावर माणूस सुखी होतो? कशाचा नाश केल्यावर तो शांत झोपतो? बुद्ध म्हणाले, क्रोधाचा नाश केल्यावर माणूस सुखी होतो. क्रोध सोडून माणूस शांत झोपतो. त्याच कारणामुळे मी क्रोधाचा नाश करणे पसंत करतो. अशा तत्वज्ञानाने त्या ब्राह्मणाच्या क्रोधावर पाणी घातले. त्याला आपली चूक समजली. तथागत, मला क्षमा करा, तुम्ही योग्य वाट दाखवली, असं म्हणत त्याने बुद्धांना वंदन केलं. अशाच वेळेस दुसऱ्या ब्राह्मणाने बुद्धांना शिवीगाळ केली. रागाचा स्फोट होऊन तो त्यांच्यावर कठोर शब्दांची वृष्टी करत होता. परंतु बुद्ध शांत होते. त्यांनी त्याला कधीही प्रत्युत्तर दिलं नाही. काही वेळाने तो ब्राह्मण थोडा शांत झाला आणि बुद्धांना विचारलं, तुम्ही शांत कसे राहता? बुद्धांनी उत्तर दिलं, तुम्ही जे बोलले ते तुमचं होतं, मी काहीही स्वीकारलं नाही, म्हणून ते शब्द तुमच्याचकडे राहिले. त्यांनी सांगितले, क्रोध माणसाला आंधळ करतो, तो विचारशक्ती हरवतो आणि मग तो अशा वागण्यामध्ये जाऊन दुःखी होतो. म्हणून कोणतेही कारण असो, माणसाने क्रोध करू नये आणि दुसऱ्यांबद्दल अपशब्द बोलू नये.
त्याची शिकवण ऐकून त्या ब्राह्मणाला आपली चूक समजली. त्याने बुद्धांना वंदन केले आणि त्यांना शरण गेला. तात्पर्य, क्रोध माणसाचा शत्रू आहे. क्रोधामुळे माणूस आंधळा होतो आणि तो दुसऱ्यांना शत्रू समजतो. त्याच्यामुळे तो केवळ दुःखी होतो. त्यामुळे क्रोधाला तिलांजली द्या आणि शांततेत राहा.